डी जैन बोर्डिंग हाऊसचा जो विषय होता त्याच्यामध्ये एक अत्यंत मोठं अपडेट आज आलेलं आहे. जवळपास साडेतीन एकरावरची जमीन आणि ती देखील पुण्यातल्या एकदम प्रॉपर अगदी म्हणजे प्राईम भागातली आणि त्या ठिकाणचा एक व्यवहार ज्याच्यामध्ये अगदी राजकारणी, त्याच्यानंतर बिल्डर, प्रशासकीय अधिकारी यांची युती कशी काम करते याचं एक अतिशय म्हणजे अगदी एक्झाम्पल म्हणावं, सेट एक्झाम्पल अशा पद्धतीचा व्यवहार या सगळ्या उदाहरणामध्ये दिसत होता. आणि हा व्यवहार जो आहे तो स्थगित करण्याचे आदेश आज महाराष्ट्राच्या धर्मादाय आयुक्तांनी दिलेले आहेत, ज्यांचं नाव आहे अमोघ कलोटी. म्हणजे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या धर्मादाय आयुक्तांच्या भूमिकेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह होतं, ज्यांचं नाव सुद्धा या सगळ्यामध्ये वारंवार येत होतं की वारंवार धर्मादाय आयुक्तांच्याकडे अनेक प्रकरणं पेंडिंग असतात, पण त्याचा निकाल ते इतक्या तातडीनं कधी देत नाहीत. अनेकदा प्रकरण जे आहे ते स्थानिक भागाकडं दिलं जात असतं. पण या प्रकरणामध्ये जैन बोर्डिंगची ही जागा म्हणजे जी चॅरिटेबल ट्रस्ट आहे ती विकण्याचा अधिकार या ट्रस्टला आहे, हा मुळामध्ये धर्मादाय आयुक्तांनी दिलेला निर्णय होता. आणि त्याच धर्मादाय आयुक्तांनी अमोघ कलोटी यांनी आज एक तातडीची सुनावणी घेत एक नवीन निर्णय दिलेला आहे. जैन बोर्डिंगच्या प्रकरणामधला हा सगळ्यात मोठा ट्विस्ट म्हणावा लागेल. आणि या संपूर्ण प्रकरणाला म्हणजे ज्या पद्धतीचं आंदोलन उभं राहिलेलं होतं, जैन समाजातले लोक रस्त्यावरती आलेले होते, त्याला विविध संघटनांनी पा पाठिंबा दिलेला होता. राजू शेट्टी बोलत होते, तिकडे रवींद्र धंगेकर बोलत होते, काही राजकीय नेतेसुद्धा याच्यामध्ये सहभागी झाल्यानंतर शेवटी या सगळ्या प्रकरणामध्ये स्टेटस को म्हणजे स्थिती जैसे थे ठेवण्याचा निर्णय जो आहे तो अमोघ कलोटी, जे महाराष्ट्राचे चॅरिटेबल कमिशनर आहेत, धर्मादाय आयुक्त आहेत, त्यांनी या ठिकाणी दिलेला आहे. आता जो स्थगिती आदेश आहे तो देताना याच्यामध्ये संपूर्ण खापर जे आहे ते ज्या ज्या लोकांनी आपल्याकडून या ठिकाणी मंदिर होतं ही बाब लपवली त्यांच्यावरती फोडण्यात आलेला आहे. म्हणजे खरं तर चार एप्रिल दोन हजार पंचवीसला याच धर्मादाय आयुक्तांनी, म्हणजे हेच अमोघ कलोटीच, या त्यांच्या आधीचे पण नव्हे, याच अमोघ कलोटी धर्मादाय आयुक्तांनी एक निकाल दिलेला होता की ज्याच्या आधारे त्यांनी हा जो भूखंड आहे साडेतीन एकराचा, एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये जी जमीन एच एन डी म्हणजे या बोर्डिंग ट्रस्टला जैन मुलांच्या शिक्षणासाठी मिळावी या हेतूनं ती सुरू करण्यात आलेलं बोर्डिंग होतं. त्यांची जागा विकायला परवानगी दिलेली होती. त्याच आयुक्तांनी आज हा निर्णय जो आहे तो दिलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तर दिवस दिवाळीचे आहेत, सुट्टीचे आहेत, अशा वेळी ही तातडीची सुनावणी होते आणि तातडीनं निर्णय जो झालेला आहे त्याच्यामध्ये एक दिसतंय की धर्मादाय आयुक्तांनी या सगळ्याचं खापर जे आहे ते आपल्यावरती येऊ नये याची काळजी घेतलेली आहे. कारण या संपूर्ण प्रकरणामध्ये केवळ वेगवेगळ्या ऑथॉरिटीजनी आपल्याकडनं ही बाब लपवून ठेवली की या जागेवरती एक मंदिर होतं आणि म्हणून आता त्याची चौकशी करावी अशा पद्धतीचा हा आदेश आहे. पाच पानांचा हा आदेश आहे. तो आदेश काय आहे हे आपण आधी थोडक्यात बघूयात. कारण म्हणजे बघा की प्रत्येक ठिकाणी ज्या ज्यावेळी रिडेव्हलपमेंटचा विषय असतो त्यावेळी रिडेव्हलपमेंटच्या बाजूचे आणि विरोधातले असा वाद आपल्याला अनेकदा पाहायला मिळतो. इथं सुद्धा साधारणपणे म्हणजे ज्यावेळी गोखले बिल्डर सांगत होते की आम्ही विद्यार्थ्यांचं बोर्डिंग जे आहे ते नव्यानं पन्नास हजार स्क्वेअर फीटमध्ये बांधून देऊ, त्याच्यानंतर जे टेम्पल आहे त्याचीसुद्धा सोय जी आहे ते आम्ही चालू ठेवू वगैरे वगैरे, ही अशी आमिष दाखवताना मुळामध्ये ज्या उद्देशासाठी जी ती जमीन दिलेली होती त्याला हरताळपासून आणि अजून एक गोष्ट ट्रस्टनं लपवलेली होती ती म्हणजे स्वतःची म्हणजे परिस्थिती जी आहे, आर्थिक परिस्थिती ती अत्यंत बिकट आहे, हलाखीची आहे असं दाखवण्याचा प्रयत्न या ट्रस्टनं केलेला होता. पण ज्यांच्या खात्यावरती जवळपास आठ नऊ कोटींची शिल्लक आहे हे सुद्धा कागदपत्रामधून दिसतं आणि म्हणून हे सगळं प्रकरण जे आहे ते खूप संशयास्पद आहे. आणि ज्या वेगानं या सगळ्या प्रकरणातल्या परवानग्या मिळत होता, सत्तर सत्तर कोटींची कर्ज एका दिवसामध्ये मंजूर होत होती आणि जेव्हा एखादा नेता इन्व्हॉल्व असतो एखाद्या प्रकल्पामध्ये तेव्हा ही सगळी व्यवस्था किती वेगानं, किती तत्परतेनं काम करू शकते याचं हे सगळं उदाहरण होतं जैन बोर्डिंगचा हा व्यवहार म्हणजे. आणि त्या प्रकरणामध्ये आज हा स्थगितीचा आदेश आलेला आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा तर हा स्टेटस को आहे, म्हणजे जो व्यवहार झालेला आहे त्याला मान्यता तर आहे, म्हणजे मान्यता म्हणण्यापेक्षा आत्ता या क्षणी त्याच्यावरती पुढची कुठलीही कारवाई जी आहे ती करता येणार नाहीये. म्हणजे जरी त्या बिल्डर्सना या सगळ्या प्रकल्पाच्या संदर्भात जमीन खरेदीचा व्यवहार जरी झालेला असला तरी त्याच्यामध्ये पुढं एकही पाऊल आत्ता टाकता येणार नाहीये. त्यामुळं पुढचे व्यवहार आता नेमके काय होत आहेत, खरोखर हा संपूर्ण व्यवहार रद्द होतोय का हे आपल्याला कदाचित पुढच्या सुनावण्यांमधून कळेल, जी अठ्ठावीस ऑक्टोबरला ठेवण्यात आलेली आहे. पण आजची ऑर्डर जी आहे ती आपण थोडक्यात नीट समजून घेऊयात. पाच पानांची ही ऑर्डर आत्ता माझ्या हातामध्ये आलेली आहे.
सुरुवातीलाच असं म्हटलं की Advocate Mister Yogesh Pande appeared with his का clients. He moved two separate applications for taking the two matters being application number so so आणि त्यानुसार in view of the urgency mentioned, both these matters are allowed to be taken on today's board. आता पहिली शंका आपल्या मनामध्ये ही पण उपस्थित होते की इतक्या दिवसांपासूनचं हे प्रकरण आहे, स्वतः धर्मादाय आयुक्तांनी परवानगी एप्रिलमध्ये दिलेली होती. योगेश पांडे जे राजू शेट्टींच्या वतीनं या सगळ्यामध्ये इंटरव्हीन करतायत या सगळ्या प्रकरणामध्ये, त्यांनी याच्या आधीसुद्धा ॲप्लिकेशन केलेलं होतं. ऑगस्ट सप्टेंबरमधलं त्यांचं ॲप्लिकेशन आहे. तेव्हा धर्मादाय आयुक्तांना तातडीची सुनावणी करण्यास वेळ नव्हता. पण आता जेव्हा हा वाद इतका वाढलेला आहे, सातत्यानं या गोष्टीचा उल्लेख होतोय की अमोघ कलोटी धर्मादाय आयुक्त हे मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक आहेत. सोबतच ज्यांच्यावरती आरोप होत होता या सगळ्या व्यवहारामध्ये ते केंद्रीय राज्यमंत्री आहेत, मुरलीधर मोहोळ पुण्याचे खासदार पण आहेत. सोबतच गोखले बिल्डर्स, म्हणजे अशा एखाद्या कुठल्या बिल्डर्सची हिंमत होऊ शकते जर त्याला राजकीय व्यवस्थेचा पाठिंबा नसेल तर, की मोक्याच्या ठिकाणची एखाद्या जैन बोर्डिंगची जागा. म्हणजे बेसिक प्रश्न हा पण आहे की आपल्या शहरांचा जेव्हा विकास होत असतो तेव्हा एखाद्या शहरामध्ये केवळ इमारतीच लागत नाहीत, तिथं सगळ्या गोष्टींची आवश्यकता असते. म्हणजे एखाद्या समाजानं आपल्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी एखादी जमीन साठ सत्तर दश वर्षांपूर्वी राखून ठेवलेली आहे, तर तुम्ही आज स्वतः ठरवाल की नाही नाही याची काही गरज नाही आहे, यांना पन्नास हजार स्क्वेअर फूट पुरेसे आहेत, बाकीच्या ठिकाणी पुन्हा आम्ही इमारतीच उभारू. याला विकास म्हणत नाहीत, याला ओरबाडणं म्हणतात. आणि ते ओरबाडणं ज्या वेगानं या सगळ्या प्रकरणामध्ये झालं ते खूप धक्कादायक आणि धोकादायक आहे. म्हणून या सगळ्याला आळा बसणं आवश्यक होतं. आणि म्हणून शुक्रवारी पण जैन समाजाचा एक अतिशय मोठा मोर्चा निघाला आणि त्या मोर्चातनं जैन समाज या सगळ्याबद्दल किती नाराज आहे, विद्यार्थी जे विद्यार्थी इथं शिकलेले होते, जे इथून म्हणजे काही दिवस राहून नंतर पुढच्या मोठमोठ्या पदांवरती गेले, या सगळ्या विद्यार्थ्यांची व्यथा गाऱ्हाणं आणि ज्या पद्धतीनं हा विषय तापत चाललेला होता, एकतर केंद्रीय राज्यमंत्र्यांचं नाव वारंवार येत होतं, धर्मादाय आयुक्त मुख्यमंत्र्यांचे नातेवाईक आहेत त्याची चर्चा होत होती. या सगळ्या पार्श्वभूमीवरती दिवाळीच्या दिवशी इतक्या तातडीनं झालेलं हिअरिंग आणि पहिल्याच दिवशी झालेला हा स्टेटस को, तुमच्या लक्षात आलं असेल की काय पद्धतीनं हे सगळं प्रकरण जे आहे ते जड जात होतं. कारण कदाचित हा विषय दिल्लीपर्यंत पण पोहोचलेला असेल. विषय जैन समाजाचा आहे. जैन समाजाला महाराष्ट्रामध्ये सातत्यानं रस्त्यावरती येऊन आंदोलनं करावी लागत आहेत. का नेमकं जैन समाजाच्या विरोधातल्या गोष्टी घडतायत हे सुद्धा म्हणजे चर्चेचा विषय बनलेला आहे. खरं तर हा पारंपरिक दृष्ट्या भाजपचा मतदार आहे असं मानलं जातं आणि त्या जैन परि म्हणजे समाजाच्या बद्दलची ही गोष्ट होती.
ऑर्डरमध्ये बघा, application has been filed for revocation of sanction granted to Seth Hirachand Nemchand Smarak Trust to sell immovable property belonging it to Mister Gokhale Landmarks L L P. Vide order dated four April passed in application number filed by the trust and developer for disturbing, alienating, redeveloping or altering any part of the trust property which is subject matter of both these applications. म्हणजे गोखले लँडमार्कनं ही जी जमीन आहे ती ज्या पद्धतीनं बळकावलेली आहे त्याच्या विरोधात ही याचिका दाखल झालेली होती आणि त्या याचिकेचं आम्ही या सगळ्या संदर्भात सुनावणी करतोय. आता या सगळ्यामध्ये योगेश पांडे, ॲडव्होकेट योगेश पांडे आहेत, राजू शेट्टींच्या वतीनं त्यांनी याच्यामध्ये बाजू मांडलेली आहे. त्यांचे काय काय मुद्दे होते ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पहिला मुद्दा, he or his clients do not have any complaint or grievance against this authority. Their clients have grievance only against the trustee of the trust. याचा अर्थ काय, म्हणजे धर्मादाय आयुक्त या सगळ्यामध्ये याचिकाकर्त्यांची तक्रार ही आमच्या म्हणजे व्यवस्थेच्या विरोधात नाहीये, आम्ही याच्यामध्ये काही चुकीचं केलेलं नाहीये, हे एक प्रकारे त्यांच्याकडनं वदवून घेतल्यासारखं आहे की जे त्यांनी ऑर्डरमध्ये नमूद केलेलं आहे. अर्थात वकिलांना पण म्हणजे जी मेन गोष्ट आहे त्यांची ती जर मान्य होत असेल या सगळ्यामध्ये तर त्याच्याबद्दलच्या गोष्टी जास्त महत्त्वाच्या आहेत. त्यामुळं हा पहिला मुद्दा याच्यात आला आहे. दुसरा मुद्दा असा आहे, in application number C C twenty four two thousand twenty five filed by the trust seeking sanction for alienation of immovable property belonging to it, the trust did not make any mention that there is a Jain temple which is around sixty-five years old and regularly visited and worshipped by the devotees. म्हणजे ट्रस्टनं ही बाब लपवून ठेवली की या जागेमध्ये एक मंदिर आहे, ते पासष्ट वर्ष जुनं आहे, ते वापरात आहे, तिथं सातत्यानं भक्त येत असतात, पूजा करत असतात, ही बाब त्यांनी लपवून ठेवली. तिसरा मुद्दा हा आहे की trust misrepresented before this authority that the structure standing on the said immovable property had become dilapidated and that it had no funds to carry repairs and maintenance work. In fact, trust had sufficient funds in its account as on thirty-first March two thousand twenty-five and there has been embezzlement of the trust funds by the trustees. हा सगळा दावा योगेश पांडेंनी केला आहे की एकतीस मार्चपर्यंत यांच्याकडे पुरेशी रक्कम आहे की हे जे सांगतायत की यांना पुरेशी रक्कम नाही आहे सगळं डेव्हलप करण्यासाठी. आणि पुढचा मुद्दा असा होता की developer is likely to remove or damage the temple structure and if that happens the situation will become grave and serious. म्हणजे या सगळ्यामध्ये मंदिराला सुद्धा धोका पोहोचू शकतो हा मुद्दा त्यांनी ॲड केलेला होता. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता धर्मादाय आयुक्तांचा हा निर्णय जो आलेला आहे तो असं म्हणतो, trustees of Seth Hirachand Nemchand Smarak Trust bearing P T R number वगैरे वगैरे, a partnership firm acting through its partners Mister Vishal Gokhale and Poonam Gokhale are directed to maintain status quo in respect of the immovable property of the trust for the sale of which sanction was granted. म्हणजे या गोखले बिल्डरला आता या संपूर्ण जमिनीमध्ये पुढं काहीही करता येणार नाहीये. स्टेटस को जो आहे तो या ठिकाणी देण्यात आलेला आहे. पुढे असं म्हटलेलं आहे की Joint Charity Commissioner Pune region is directed to send an inspector from Public Trust Office Pune to visit and inspect the said immovable property. म्हणजे पुण्याच्या चॅरिटेबल ट्रस्टचं जे ऑफिस आहे तिथून एक जण जाईल आणि या सगळ्या जागेची पाहणी करेल आणि खरोखर त्या ठिकाणी एखादं जैन टेम्पल आहे का, ते कुणाच्या नावावरती आहे, त्याची काळजी कोण घेत आहे, या टेम्पलचा एरिया किती आहे आणि ते किती डॅमेज झालेलं आहे किंवा काही तिथं काम झालेलं आहे की नाही, या सगळ्याची इत्यंभूत माहिती जी आहे ते पुणे जॉईंट कमिशनरचा जो विभाग आहे त्यांचा एखादा अधिकारी आम्हाला माहिती देईल. आता गंमत अशी आहे की खरं तर या धर्मादाय आयुक्तांनी ही गोष्ट आधी लक्षात घ्यायला पाहिजे होती. इतक्या मोठ्या जागेचा, पुण्यातल्या साडेतीन एकराच्या जागेचा हा प्रश्न आहे आणि तिथल्या एखाद्या विक्रीचा जेव्हा प्रश्न येतो तुम्ही पहिल्यांदा या गोष्टीची चौकशी करायला पाहिजे होती की तिथं अशा पद्धतीनं काही टेम्पल आहे का. म्हणजे आज जेव्हा तुम्ही हा माणूस पाठवताय चौकशी करायला, स्टेटस को देण्यासाठी, मुळात अशी एखादी चॅरिटीची जागा विकण्यासाठी जेव्हा परवानगी दिली तेव्हा इतकी साधी तपासणी या धर्मादाय आयुक्तांनी का नाही केली की जे त्यांना आता इतक्या उशिरा सुचतं आहे? हा पण याच्यातला अत्यंत मूलभूत प्रश्न आहे. आणि मग पुढं असं त्यांनी म्हटलेलं आहे की आम्हाला या सगळ्याचा रिपोर्ट जो आहे तो सत्तावीस ऑक्टोबरपर्यंत सादर करण्यात यावा. सोबतच जे इतर सगळे आहेत या सगळ्या संदर्भातले पार्टीज त्यांना इश नोटीस इश्यू करण्यात येईल आणि अठ्ठावीस दहा पर्यंत या सगळ्यांनी त्याचं उत्तर जे आहे ते द्यायचं आहे आणि पुढची सुनावणी जी आहे ती आता अठ्ठावीस तारखेला ठेवलेली आहे. म्हणजे सगळ्यात बेसिक प्रश्न हा येतो की आता इतक्या दिवसांनी धर्मादाय आयुक्तांना अचानक हे सुचतंय की त्या ठिकाणी एखादं मंदिर आहे, त्या मंदिराची माहिती आमच्यापासून लपवली. ज्या फर्मनं या कंपनीचं म्हणजे ट्रस्टचं ऑडिट केलं त्यांनी सुद्धा ही माहिती याच्यापासून लपवली. व्यवहार करताना त्या व्यवहारकर्त्यांनी सुद्धा आम्हाला याची माहिती दिली नाही की तिथं एखादं मंदिर आहे म्हणून. पण मुळामध्ये या सगळ्याची चौकशी धर्मादाय आयुक्त त्या तेव्हाही करू शकले असते. धर्मादाय आयुक्त म्हणून त्यांचं पहिलं काम आहे की या ज्या सगळ्या धर्मादाय संस्थांच्या जमिनी आहेत त्या त्या उद्देशासाठीच वापरल्या जाव्यात. मग त्या वापरल्या जात आहेत की नाहीत हे बघण्याच्या ऐवजी बिल्डर आणि ते देखील प्रायव्हेट डेव्हलपर जेव्हा तुमच्याकडे येतात तेव्हा तुम्ही तातडीनं परवानगी दिलीत आणि आता मात्र या सगळ्यामध्ये एक मधला मार्ग काढला जातोय. म्हणजे हे सगळं कशामुळं घडतंय हे नीट लक्षात घ्या की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये जैन समाज रस्त्यावरती आला, आक्रमक झाला. ट्रस्टींच्या या निर्णयाला अजिबात बळी न पडता, त्यांच्या दबावाला न बळी पडता, खूप मोठमोठे प्लेयर्स याच्यामध्ये आहेत पण तरीसुद्धा जैन समाजानं हा लढा दिला, इतर काही घटक याच्यामध्ये बाजूनं उतरले आणि म्हणून आता हा सगळा असंतोष जो आहे तो रोखण्यासाठी काय करता येईल, तर मग असं दाखवायचं की तिथं एक मंदिर होतं आणि ते आमच्या लक्षातच नाही आलं आणि म्हणून आता आम्ही त्याच्याबद्दल एक स्टेटस को देतोय. हा सगळा प्रकार आता नंतर एक प्रकारे सारवासारव करण्यासाठीचा चालू आहे. आणि म्हणून म्हणजे याच्यातली गंमत पण ही आहे की खरं तर हा सगळा व्यवहार जो आहे तो केवळ मंदिराची जागा आहे तिथे किंवा मंदिर तिथं आहे हे आपल्यापासून लपवलं या एका गोष्टीनं सुद्धा रद्द व्हायला नको, तो होईलच कदाचित लीगली जर त्याच्यामध्ये काही गोष्टी सापडल्या तर. पण त्याच्याऐवजी ती इतकी मोठी जागा विद्यार्थ्यांसाठीची आहे, विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी आहे, अशा काही जागा शहरामध्ये शिल्लक असल्या पण पाहिजेत. सगळ्याच ठिकाणी आपण काही इमारती उभारायच्या नाही आहेत. आणि मुळामध्ये ट्रस्टींनी या सगळ्यामध्ये जे फेरफार केलेले आहेत की स्वतःची आर्थिक कंडिशन ही उत्तम असताना त्याच्याबद्दलच्या गोष्टी ज्या आहेत त्या लपवल्या, हा गंभीर गुन्हा आहे. या सगळ्याबद्दलचे ताशेरे सुद्धा धर्मादाय आयुक्तांना ओढता आले असते. कदाचित पुढच्या सुनावणीमध्ये आपण काय होतंय ते बघूयात. पण एक दिसतंय की या सगळ्या प्रकरणामधून ज्या वेगानं हे सगळे व्यवहार झालेले होते त्या व्यवहारामध्ये प्रत्येकाचे काही ना काहीतरी हितसंबंध गुंतल्याशिवाय हे होऊ शकत नाही आणि म्हणून आता हा स्थगिती आदेश जो आहे तो धर्मादाय आयुक्तांनी दिलेला आहे. वारंवार त्यांचं सुद्धा नाव या सगळ्या प्रकरणामध्ये येत होतं. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सुद्धा स्वतःचं स्पष्टीकरण दिलेलं होतं, आपण त्याच्यातून कधीच बाजूला झालेलो आहोत म्हणून वगैरे. पण हे लक्षात घ्या की या व्यवहाराची सगळी गोष्ट जी आहे ती केवळ आत्ताची नाही आहे. दोन हजार तेवीसला वालचंद इंडस्ट्रीचे अधिकारी आपल्या एखाद्या मीटिंगमध्ये हे सांगतात की आमच्याकडं एका व्यवहारातून असे दोनशे तीस कोटी येणार आहेत. याचा अर्थ हे सगळं बऱ्याच दिवसांपासूनचं सगळं षडयंत्र चालू होतं. आता पुढं नेमकं काय होतं हे आपल्याला बघावं लागेल. पुढची सुनावणी अठ्ठावीस तारखेला आहे. त्यावेळी उत्तर नेमकं काय येतं या मंदिराबद्दलचं, मंदिराची जागा लपवल्याबद्दलचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आत्ताचा जो स्टेटस को आहे तो स्टेटस को पुढे कशामध्ये रूपांतरित होतो, हा व्यवहारच रद्द केला जातो का, आणि हा व्यवहार रद्द करताना ज्या ज्या लोकांनी चुकीची कामं केलेली आहेत त्यांना काही शासन होतंय का, हे सुद्धा बघावं लागेल. दुसरी गोष्ट की एकाच वेळी म्हणजे ज्या दोन बँकांनी बुलढाणा अर्बन आणि बिरेश्वर पतसंस्थेनं कर्ज दिलेलं होतं, सत्तर कोटींचं कर्ज एका दिवसामध्ये, त्यांनी सुद्धा कर्ज माघारी घेण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे आणि त्या संदर्भातली कागदपत्र जी आहेत ती मागवली जातात. म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे की वरच्या लेवलला कुठंतरी याची जाणीव झालेली आहे की या व्यवहाराची अशी सार्वजनिक चर्चा होणं हे आपल्याला परवडणारं नाहीये. याच्यातून आपण जितक्या शक्य होईल तितक्या तातडीनं माघार घेतली पाहिजे आणि म्हणून ही सगळी माघारीची पावलं जी आहेत ते आपल्याला दिसत आहेत. म्हणजे म्हणजे धर्मादाय आयुक्तांना जर इतका मोठा व्यवहार आहे तर तिथं जैन मंदिर आहे हे इतक्या उशिरा कळावं याचंच नवल आहे. बघूयात, किमान या मंदिराच्या निमित्तानं तरी त्यांनी आता याला स्टेटस को दिलेला आहे. तो किती काळ कसा टिकतो आणि या एका उदाहरणामधून बिल्डर राजकारण्यांची जी भ्रष्ट युती समोर आलेली आहे ती आपल्या शहरांची वाट कशी लावत चाललेली आहे. भले त्यांनी तिथं फ्लॅट खूप आलिशान बांधले असते, त्यांच्या कामाच्या दर्जाबद्दल आम्हाला काही बोलायचं नाही, पण जागेचा वापर कुठल्या कशासाठी करायचा, शहराच्या विकासामध्ये त्याला काही स्थान मोकळीक आहे की नाही, हा इथं प्रश्न आहे. आणि म्हणून जैन समाजानं दिलेल्या या लढ्याचं हे एक फार मोठं यश म्हणावं लागेल. जैन समाजाचे धर्मगुरूसुद्धा याच्यामध्ये उतरलेले होते. त्यांनी समाजाला सांगितलेलं होतं की व्यवहार झाला तरी हार मानू नका, आपल्या सगळ्यांच्या एकीनं आपण हा व्यवहार रद्द करू शकतो. त्या दृष्टीनं पहिलं पाऊल जे आहे ते आज पडलेलं आहे. हा स्टेटस को यात सगळ्या जनशक्तीचा विजय आहे असं म्हणायला हरकत नाहीये. दिवाळीच्या दिवशी जनशक्तीची अशी ताकद दिसणं याच्यापेक्षा दुसरी मोठी गोड गोष्ट जी आहे ती खरं तर नाहीये. त्यामुळे हे सगळं अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा व्हिडिओ होता. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.